नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
बहुजन समाज पार्टीच्या वतीने रक्तदान शिबीर घेऊन छत्रपती राजर्षी शाहू महाराजांना अभिवादन. सामाजिक न्यायाचे प्रणेते, आरक्षणाचे जनक, समतावादी लोकराजे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आज 26 जून रोजी लातूर जिल्हा बहुजन समाज पार्टीच्या वतीने लातूर येथील राजर्षी शाहू महाराज पुतळा परिसरात भव्य रक्तदान शिबीर घेऊन राजर्षी शाहू महाराजांना अभिवादन करण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये 40 ते 50 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या भव्य रक्तदान शिबिराचे उद्घाटन पूज्य भंते पयानंदजी थेरो यांच्या हस्ते सकाळी 10 वाजता करण्यात आले. यावेळी बसपाचे माजी प्रदेश सचिव व्यंकटेश बर्गे, माजी जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अनिल कांबळे, विद्यमान जिल्हाध्यक्ष सिद्धार्थ सूर्यवंशी, लातूर विधानसभा अध्यक्ष विकास दंडे, जिल्हा प्रभारी उदय सोनवणे, विनोदभाऊ कोल्हे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लॉयर्स लीगचे सदस्य ॲडव्होकेट राजेंद्र लातूरकर, ज्येष्ठ पत्रकार रामराव गवळी, महेंद्र कांबळे, ज्योतिराम लामतुरे, अरविंद दामावले, अनिल सूर्यवंशी, संघर्ष कांबळे, ॲडव्होकेट धम्मदीप बलांडे, सत्यप्रकाश कांबळे, गौतम बनसोडे, बालाजी ओव्हाळ, ॲडव्होकेट सचिन कांबळे, ॲडव्होकेट भारत ननावरे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
सर्वांना छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीच्या सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. बहुजन समाज पार्टीच्या वतीनं आज लातूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक विधानसभेमध्ये शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि बहीण कुमारी मायावतीजीने जे उत्तर प्रदेशमध्ये सरकार आल्याच्या नंतर शाहू महाराजाला ज्या पद्धतीनं तिथे न्याय देण्याचं काम केलं, तिथल्या जिल्ह्याला नाव देण्याचं काम केलं, तिथं छत्रपती शाहू महाराजाच्या नावानं विद्यापीठ स्थापन करण्यात आले. तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही पण बहुजन समाज पार्टीच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही पण या ठिकाणी सरकार स्थापन करू आणि येणाऱ्या काळामध्ये छत्रपती शाहू महाराजाला अभिवादन म्हणून आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे.
मी व्यंकट पांडुरंग बर्गे, बहुजन समाज पार्टीचे प्रदेश सचिव, माजी प्रदेश सचिव आहे व माझ्यासोबत बहुजन समाज पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिलजी कांबळे व आता असलेले जिल्ह्याचे अध्यक्ष सिद्धार्थजी सूर्यवंशी हे सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. बहुजन समाज पार्टीच्या वतीने रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आम्ही पूर्ण जिल्हाभरामध्ये घेतो आहे आणि हा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. राजर्षी शाहू महाराजच्या जयंतीच्या निमित्ताने BSP पूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम घेत आहे.
मी ॲडव्होकेट राजेंद्र लातूरकर, लातूर जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये मागील एका दशकापासून कार्यरत आहे. आज राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती आहे आणि शाहू महाराजांच्या जयंतीच्या औचित्याने बहुजन समाज पार्टी यांच्या वतीने शाहू महाराजांच्या पुतळ्यासमोर शाहू चौकामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शेतीसाठी जसं पाणी आवश्यक आहे, तसं माणसाला जगण्यासाठी अन्न आणि रक्ताची आवश्यकता आहे. ही गोष्ट जाणून बहुजन समाज पक्षाच्या लातूर जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांनी एक दिलाने या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लॉयर्स लीगचे सदस्य ॲडव्होकेट सचिन कांबळे यांनी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. ही अत्यंत स्पृहणीय अशी घटना आहे.
समाजाचे उद्धारक आणि भारतामध्ये राजसत्तेच्या द्वारे पहिल्यांदा बहुजन समाजाला आरक्षण देणारे छत्रपती शाहू महाराज यांची ही 150वी जयंती आहे. त्यानिमित्तानं मी शाहू महाराजांना भावपूर्ण आदरांजली इथं अर्पण करतो आणि या जयंतीच्या निमित्तानं बहुजन समाज पक्षाच्या वतीनं या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेले आमचे सिद्धार्थ सूर्यवंशी, बाकीचे पदाधिकारी वगैरे जे आहेत त्यांचं खऱ्या अर्थानं अभिनंदन करावं लागेल की आज संपूर्ण महाराष्ट्रभर शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त बसपाच्या वतीनं रक्तदानाचा हा संकल्प आणि उपक्रम तुम्ही राबवलेला आहे, त्याबद्दल खरंच तुम्ही सगळेच कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे अभिनंदनास पात्र आहेत.